T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
मेफेड्रॉन विक्री प्रकरणी अटक केलेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे आणखीन कारनामे उघड होऊ लागलेत. अर्जावरून दाखल केलेल्या गुन्ह्यातील संशयिताला अटक न करण्यासाठी साडेतीन लाख रुपये मागितल्याचं समोर आलंय. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. येत्या काही दिवसांमध्ये याबाबतचा आणखीन एक गुन्हा संबंधित उपनिरीक्षकाच्या विरोधात दाखल होण्याची शक्यता आहे. विकास शेळके असं अटकेत असलेल्या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके आणि नमामी शंकर झा याला सांगवी परिसरात एम डी ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी अटक केली आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत सत्तेचाळीस किलो एकशे नव्वद ग्रॅम मेफेड्रॉन पोलिसांनी जप्त केलाय. दरम्यान अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून चौकशी सुरू असताना उपनिरीक्षक शेळके याचा आणखीन एक कारनामा समोर आलाय. न्यायालयाच्या आदेशानुसार मागील महिन्यात दाखल केलेल्या फसवणुकीच्या गुन्ह्यातील संशयिताला पोलीस उपनिरीक्षक शेळके याने नाशिक फाटे येथील उड्डाणपुलाखाली बोलावून घेतले. त्यानंतर संशयिताचा मोबाईल काढून घेत अटक न करण्यासाठी त्याच्याकडे साडेतीन लाख रुपयांची मागणी केली. याबाबत संबंधित संशयितानं तक्रार केली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी केली असता तक्रारीमध्ये तथ्य असल्याचं समोर आलंय. त्यामुळे उपनिरीक्षक शेळके यांच्यावर आणखीन एक गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.